इंदापूर तालुक्यातील ॲडव्होकेट रुपाली माळवदे आणि ॲडव्होकेट दीपाली माळवदे या दोघी सख्या बहिणी एकाच वेळी नोटरी झाल्यामुळे इंदापूर तालुक्यातील लासुरने गावात त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. रुपाली आणि दीपाली या दोघी बहिणी वकिली व्यवसाय करतात. एकाच वेळी दोघी भारत सरकारच्या नोटरीपदी नियुक्त झाल्यानं त्यांचं इंदापूर तालुक्यासह इतर सर्वत्र कौतुक होत आहे. लासुरने गावात विशेष म्हणजे आजपर्यंत कोणी नोटरी वकील झाले नव्हते. पहिला नोटरी होण्याचा मान या दोघी बहिणींना मिळाला आहे. त्यामुळे आमदार दत्ता भरणे, नामदार हर्षवर्धन पाटील, खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील कौतुक करून त्यांचा सत्कार केलाय. भारत सरकारचे नोटरीपदी नियुक्ती झाल्यानं गावात सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रुपाली श्रीराम माळवदे, राहणार लासुरने, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी बारामती कोर्टात गेली पंधरा वर्ष सेशन कोर्टात प्रॅक्टिस करते. आता सध्या नुकताच झालेल्या भारत सरकार नोटरी याची परीक्षा मी मी व माझी बहीण ॲडव्होकेट दीपाली श्रीराम माळवदे हे पहिल्या यशात आम्ही पास झालेला असून त्याबद्दल आमचे विविध स्तरातून कौतुक केलेले जात आहे. लासुरने गावातून पहिल्यांदाच महिला वकील व महिला नोटरी हे आम्ही दोघी बहिणींनी पहिल्यांदाच हा मान मिळवलेला असल्याने विविध स्तरात आमचे कौतुक केले जात आहे. माननीय सुप्रियाताई सुळे, माननीय हर्षवर्धनजी पाटील, माननीय दत्तामामा भरणे, तसेच इंदापूर बार असोसिएशन, तसेच वालचंदनगर पोलीस स्टेशन यांनी आमचे विविध स्तरातून कौतुक केलेले आहेत. पंचक्रोशीत बऱ्याच ठिकाणी आमचे सत्कार व कौतुक झालेले आहेत. या यशाबद्दल मी माझी आई वडील तसेच माझी फॅमिली, माझे गुरुवर ॲडव्होकेट धीरज माणिक लालबिगे सर यांचे आभार करते की जे मी आज जे घडवलेले आहे या सगळ्यांचे श्रेय आहे व जो विश्वास माझ्यावर टाकलेला आहे भारत नोटरी सरकार म्हणून, ते काम मी व्यवस्थित पार पडेल प्रामाणिकपणे, मी अशी आशा व्यक्त करते. Thank you. Jai Bharat, Jai Maharashtra.
मी ॲडव्होकेट दीपाली श्रीराम माळवदे, लासुरने गावातील आहे. मी इंदापूरला वकिली करते. आताच नुकत्या भारत सरकार नोटरीच्या परीक्षा पा परीक्षा झालेल्या होत्या, त्याचा निकाल नुकताच लागलेला आहे. त्यातून मी व माझी बहीण रुपाली श्रीराम माळवदे ह्या दोघींनी पहिल्याच महिला वकील म्हणून आणि तसेच भारत सरकार नोटरी म्हणून पहिला मान मिळवलेला आहे. याबद्दल आमचे खूप कौतुक होत आहे. विशेष म्हणजे माझे आमदार दत्तात्रय भरणे, तसेच माजी मंत्री सहकारी हर्षवर्धन पाटील व इंदापूरचे बार अध्यक्ष यांनी आमच्या खूप खूप कौतुक करून सत्कारही केला आणि विशेष म्हणजे पंचक्रोशीतूनही सत्कार झाला. याबद्दल हे सगळं श्रेय माझ्या आईनं आईला मी देते, कारण आईच्या ह्या कष्टाचं फळ आहे. तिनं खूप हालाकीतून आम्हाला शिक्षण दिलं. दोन वकील करणं चेष्टेची गोष्ट नाही ही. आणि विशेष म्हणजे आमचे सिनियर ॲडव्होकेट धीरज माणिक लालबिगे यांचंही आम्हाला खूप सहकार्य आहे की यशाबद्दल त्यांचंही आम्हाला खूप मार्गदर्शन मिळालं आणि ह्या गोष्टीचा खूप आनंद पण होतो की भारत सरकार नोटरीचं पद मिळालं, त्याबद्दल खूप अभिमान वाटतो मला.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.